नमस्कार मित्रांनो, आफ्टर मॅरेज एक प्रेमकथा भाग 96मध्ये आपण पाहणार आहे. इकडे प्रेमचे वडील बिल्डर पराग देसाईंना मुलाचे पराक्रम आतापर्यंत समजले होते. तर ते पण प्रेमच्या असल्या उद्योगांना कंटाळले होते. हे त्याचं नेहमीचंच झालं होतं. घरी तर तो 8-8 दिवस येत नव्हता. त्यामुळे या वेळेला ते त्याच्यावर चांगलेच चिडले होते. संध्याकाळी त्यांना त्याचे कारनामे समजल्यानंतर त्यांनी त्याचा मित्र अनुजला कॉल केला. अनुज सोडायला तर त्याच्या दुसऱ्या कुठल्याच मित्राला ते ओळखत नव्हते. त्यांनी फोनवरून त्याच्याकडे प्रेमच्या आत्ताच्या पराक्रमाची चौकशी केली. अनुजला तर त्याबद्दल काहीच माहीत नव्हते. अंकल, माझी आणि प्रेमची मागच्या 2 महिन्यापासून भेट पण झाली नाही, अनुज म्हणाला. बरं ठीक आहे, तू उद्या सकाळी माझ्यासोबत पोलीस स्टेशनला चल, बघूया आता आणखी काय घोळ घालून ठेवलाय या दिवट्याने. बरं येतो म्हणून अनुजने कॉल कट केला. इकडे योगिताचे बाबा सकाळी सकाळी गडबडीत घरातून बाहेर पडले. कुठेतरी जायला निघाले होते. अहो, असे घाईत कुठे निघालात? नाश्ता तरी करून जावा, योगिताच्या आईने त्यांना टोकलं. माघारी येतो नाश्ता करायला. तुला एवढं पण समजत नाही का, बाहेर जाणाऱ्या माणसाला असं पाठीमागून टोकू नये म्हणून, ते पायात चप्पल सरकवत म्हणाले. त्यांचं असं हे वेगळं वागणं पाहून योगिता आणि तिची आई दोघी पण कोड्यात पडल्या. जाऊ दे, असेल काही काम, तू कर नाश्ता, आई तिला समजावत म्हणाली. थोड्या वेळाने ते कॉफी शॉपमध्ये येऊन प्रेमची वाट पाहत बसले होते. कारण प्रेमने त्यांना काल भेटला तेव्हा त्यांना आज येथे भेटायला या म्हणून सांगितलं होतं. ते बराच वेळ त्या कॉफी शॉपमध्ये त्याची वाट पाहत होते, पण प्रेम अजूनही आला नव्हता. इकडे अनुज आणि प्रेमचे बाबा पोलीस स्टेशनमध्ये आले. इन्स्पेक्टर साहेब, कुठे आहे माझा मुलगा? ते समोर बसलेल्या मोहितेंवर आवाज चढवत म्हणाले. मिस्टर देसाई, हे पोलीस स्टेशन आहे, तुमचं घर नाही. तुम्ही येथे आल्यावर खालच्या आवाजातच बोलायचं, मोहिते चिडून म्हणाले. तो तिकडे लॉकअपमध्ये विळत पडलाय बघा तुमचा मुलगा. सखाराम, जा त्यांना घेऊन, इन्स्पेक्टर साहेब हवालदाराला इशारा करत म्हणाले. त्यानंतर अनुज आणि प्रेमचे बाबा सखारामच्या मागे आले. तेवढ्यात त्याची प्रेमवर नजर पडली. प्रेमची हालत पाहून पराग देसाई हवालदारावर ओरडले. ते ऐकून मोहिते तेथे आले. साहेब, मला समजेल का माझ्या मुलाने काय गुन्हा केलाय आणि कोणी कंप्लेंट केली आहे त्याच्या विरोधात, जे तुम्ही त्याला एवढं मारलंत? प्रेमची हालत पाहून त्याचे बाबा म्हणाले.
हे बघा देसाई, पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या मुलाला हे असं कुत्र्यासारखं बडवलं ना ते आम्ही नाही बडवलं. माझ्या अंदाजाप्रमाणे तुम्ही श्रीधर सरदेशमुखांना तर ओळखतच असाल. त्यांच्या मुलाने प्रवीण सरदेशमुख ते तुमच्या मुलाची हाडे खिळखिळी केली आहेत. काय? कोण? देसाई म्हणाले. श्रीधर सरदेशमुखांचा मुलगा प्रवीण सरदेशमुख. मोहिते पुन्हा शब्दावर जोर देत म्हणाले. ते नाव ऐकून देसाईच्या चेहऱ्यावरचा रंग मात्र उडाला. हो हो, त्याचा मुलगा प्रवीण सरदेशमुख त्याच्या बायकोला आणि त्याला तुमचा मुलगा त्रास देतोय. आज पण ते सरळ मार्गाने त्याच्या घरी निघाले होते. तर तुमच्या मुलाने त्याच्या मित्रांसोबत घेऊन त्यांना त्रास द्यायला म्हणून त्यांना वाटेत अडवलं आणि स्वतःही अशी फजिती करून घेतली. आम्ही तर त्याला अजून हातपण लावला नाही. इन्स्पेक्टर मोहिते म्हणाले. तसा देसाईंनी आपला मोर्चा प्रेमकडे वळवला. तुला ना आता आमचा मुलगा म्हणून घ्यावयाची सुद्धा आम्हाला लाज वाटते. आत्तापर्यंत झालं ते झालं, पण आता नाही. पण आज मात्र मी एक गोष्ट माझ्या मनाशी पक्की केली आहे. ती म्हणजे तुला आता या क्षणी माझ्या इस्टेटीमधून आणि माझ्या आयुष्यातून बेदखल करतोय. आजपासून तू मला मेलास आणि आम्ही तुला मेलो. आयुष्यात पुन्हा तुझं हे काळं तोंड घेऊन माझ्यासमोर येऊ नकोस. आत्ताच घरी जाऊन आम्ही आधी तुझ्या नावाने आंघोळ करणार आहोत. हे बोलताना त्यांचे डोळे रागाने लाल झाले होते. अनुज पण त्यांचा हा अवतार पाहून चकित झाला. म्हणजे थोड्यावेळापूर्वी मुलाची हालत पाहून हवालदारावर ओरडणारे देसाई आणि आता श्रीधर सरदेशमुखांचं नाव ऐकून असं काय झालं याचा विचार तो करत होता. बाजूला उभा राहून तो नवीन आलेला गुंडा पण हे सर्व ऐकत होता. ते बोलून माघारी वळत होते की प्रेमचा तिसरा मित्र, अंकल माझी यात काही चूक नाही. मी फक्त प्रेमसोबत होतो. प्लीज अंकल माझा जामीन करा म्हणून तो त्याच्यापुढे गयावया करत होता. त्यांनी पण मनात विचार केला आपल्या मुलामुळे इतरांचं आयुष्य बरबाद व्हायला नको म्हणून त्यांनी त्याची जामीन करायला ठरवलं. मोहिते पण चकित झाले होते. साहेब त्याला त्याच्या गुन्ह्याची पुरेपूर शिक्षा करा. तुम्हाला इथून पुढे कोणीही विचारायला येणार नाही. हे बोलून देसाई त्याच्या दुसऱ्या मुलाचा जामीन करून घेऊन गेले.
मोहिते पण विचारात पडले होते. असं काय घडलं असेल जे श्रीधर सरदेशमुखांचं नाव ऐकून या माणसाने आपल्या मुलाशी सर्व संबंध तोडून टाकले. पोटच्या मुलाला जेलमध्ये सडत ठेवून निघून गेला. इकडे प्रेमच्या रागाचा वणवा भडकला होता. ज्याच्यावर त्याची मदार होती, ज्या बापाच्या जीवावर तो आतापर्यंत उड्या मारत होता, आज तोच जन्मदाता बाप त्याच्याशी सर्व नातेसंबंध तोडून निघून गेला होता. एवढंच काय तर त्याच्या प्रॉपर्टीतून पण याला बेदखल करून निघून गेला होता आणि त्यामुळे याच्या रागाचा ज्वालामुखी भडकला होता. प्रवीण सरदेशमुख, या सगळ्याला तू कारणीभूत आहेस. आज तुझ्यामुळे माझा बाप मला येथे असा सडत ठेवून गेला. तुला तर आता मी जिवंत सोडणार नाही. तुला संपवल्याशिवाय आता मला चैन पडणार नाही. आता एकच ध्येय ते म्हणजे तुला संपवणं. हे बोलत त्याने समोरच्या भिंतीवर जोरात मूठ आपटली. भावेश आणि तो गुंडा त्याचा हा अवतार बाजूला उभं राहून पाहत होता. इकडे अनुजला पोलीस चौकीतून बाहेर पडल्यापासून एकच प्रश्न सतावत होता. तो म्हणजे श्रीधर सरदेशमुखांचं नाव ऐकून बदललेल्या प्रेमच्या बाबाचं वर्तन. त्या एकाच गोष्टीवर तो बराच वेळ विचार करत होता. त्यांना विचारावंसं वाटत होतं, पण ते सध्या खूप चिडलेले दिसत होते. त्यामुळे विचारू की नको याच संभ्रमात त्यांचं मन अडकलं होतं. काय रे अनुज मित्र हे असे उद्योग करत होता हे तुला ठाऊक असेल ना? मग तू का समजवलं नाहीस त्याला? बऱ्याच वेळाने शांततेचा भंग करत देसाई उद्गारले. अंकल, मी मागच्या वेळेला त्याला खूप समजवलं, पण त्यानं माझं काही ऐकून घेतलं नाही. उलट माझ्याशी असलेली मैत्री त्याने तोडली. अनुज म्हणाला. नक्की काय प्रकरण आहे हे मला नीट समजावून सांगशील का? त्यानंतर अनुजने पहिल्यापासून जे काही घडले त्यांनी त्यांना सांगितले. म्हणजे पाठीमागे ज्या मुलीमुळे तो लॉकअपमध्ये होता ही तीच मुलगी आहे का? हो, ही तीच मुलगी. अंकल, खरं तर तिने प्रेमला स्पष्ट नकार दिला होता. तरीही ह्याचा तिच्यामागे लागला होता. तिचं लग्न झालं आहे हे पण आता याला तर माहिती होतं. तरीही पुन्हा हा का असा वागला माहिती नाही. अनुज म्हणाला. यात खरं तर चूक आमचीच आहे. आम्ही त्याला नको एवढी सूट दिली. वरून त्याच्या चुकांना पाठीशी घातलं आणि आज तो अशा ठिकाणी येऊन पोचला आहे की त्याला मुलगा म्हणून घ्यावयाचीसुद्धा आम्हाला लाज वाटते. ते हळहळ व्यक्त करत म्हणाले. अंकल, एक विचारू का? अनुज म्हणाला. बोल. मगाशी श्रीधर सरदेशमुखांचं नाव ऐकून तुमचं वागणं बदललं. म्हणजे मला तरी ते जाणवलं.
काय कारण आहे याचं? अनुजने अखेर धीर करून त्याच्या मनाला पडलेला प्रश्न विचारलाच. प्रेमच्या वडिलांच्या अशा वागण्याच्या पाठीमागे काय कारण आहे? जाणून घेऊया. आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये काय होईल ते नक्की बघा.